दैनिक युवक आधार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लेटेस्ट न्यूज अपडेटकरिता आम्हाला सबस्क्राईब करा.
दैनिक युवक आधार घाटंजी तालुका प्रतिनिधी महेश पेंदोर. जिव्हाळ्याची भिंत संस्थेमुळे मिळते निराधारांना आधार. नऊ वर्षाचे अथक प्रयत्न सेवा निरंतर सुरू ठेवण्याचा संस्थेचा निर्धार. घाटंजी जिव्हाळ्याची भिंत ही अशी संस्था आहे ज्याद्वारे भुकेल्यांना अन्न, बेघरांना छत्र अशा अनेक बाबी ही संस्था पुरवते. ही संस्था यवतमाळ जिल्ह्यातील घाटांची तालुक्यातील आहे. या संस्थेचे अध्यक्ष श्री विलास पवार असून सचिव श्री सूरज हेमके आहेत. या संस्थेची अविरत प्रयत्न पाच जुलै दोन हजार सतरा रोजीपासून झाली असून ही संस्था आजतागायत सेवेत आहे आणि राहील ही. या संस्थेची उद्दिष्टे ही व्यथित, वंचित, उपेक्षित, निराधार आणि मनोरुग्ण अशा घटकांना दररोज न चुकता ऊन, वारा, पाऊस याचा या परिस्थितीत या संपूर्ण घटकांचा विचार न करता त्यांच्या झोपड्यात व ठिकाणापर्यंत अन्न पोचविणे व गरजेच्या वस्तूचा पुरवठा करणे हे आहे. मग यामध्ये आड येत नाही तो कुठल्याही धर्म आणि जात. या संस्थेने अशा निर्धार घेतला आहे की कुठल्याही धर्माचा सण उत्सव असो त्या सणाचे महत्त्व घेऊन संपूर्ण घटकांना सण उत्सवामध्ये मेजवानी देत तो सण साजरा करावा.
टाक.
ही बाब वर्षातून तीन वेळ नवीन नवीन कपडे व थंडीच्या काळात सोलापुरी चादर देत सणाचे व गरजेचे आधार बनतो.
घे आता, थंडी नाही लागत तुले हिंदूबाई. जमला?
तसेच यापैकी काहीच्या स्वास्तिक व मानसिक बाबींवर लक्ष देत रुग्णालयात सेवा पुरविते.
दे एक ब्लँकेट दे.
काही वृद्ध निराधार घटक हे आपल्या वृद्धाकाळात दगावतात अशा पंधरा निराधार अग्निदेत मुलांचे कर्तव्य पार पाडले आहे.
घे हो, थंडी लागेल तुला. घे ब्लँकेट घे. ब्लँकेट ब्लँकेट म्हणेन तुम्ही. आता उन्हाळ्यामध्ये देतो तुम्हाला, म नाही मच्छरदाण्या देतो. जमलं? घे ना, थंडी आली त्यासाठी आणलं ना बा.
यासाठी आणलं का स्पेशल.
जमलं?
जमलं, गरम आहे बिलकुल.
महत्त्वाचे म्हणजे या संस्थेला आणि सेवेला कुठल्याही फंडिंग वगैरेचा आधार नाही, तरीही स्वतःचे कुटुंब सांभाळणे आणि इतरही गरजू कुटुंबाचा सांभाळ करत दररोज पंचावन्न ते साठ लोकांना अन्नदान सेवा करणे व त्यांचे पालकत्व स्वीकारणे हे कौतुकास्पद बाब आहे. या सर्व गोष्टी नित्यंतर घडवून आणण्यामागे संस्थेचे अध्यक्ष श्री विलासजी पवार आणि सचिव श्री सूरज हमके यांची महत्त्वाची भूमिका आहे.